नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जानेवारी सायंकाळचे 5 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर थंडीचं बोलायचं झालं तर उत्तरेकडे थोडीफार थंडी वाढली होती. पुन्हा एकदा हे जे काही सकाळचं तापमान आहे, जे किमान तापमान आहे ते पुन्हा एकदा या ठिकाणी वाढलेलं आहे. उत्तरेकडेच नाही तर राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमानात पुन्हा वाढ झालेली आहे. हे आपण किमान तापमानाबद्दल बोलत आहोत. कमाल तापमान म्हणजे दिवसाचं तापमान असं त्याबद्दल ही माहिती नाही आहे. तरी किमान तापमान राज्यात सरासरी तुलनेत अधिकच वाढलेलं आहे. मग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा किंवा विदर्भ किंवा कोकण सर्वच ठिकाणी तापमानात वाढ झालेली आहे. याचं कारण आहे उत्तरेकडे आलेलं पश्चिमी आवर्त, त्यामुळे बदललेले वाऱ्याची दिशा. अरबी समुद्रातून येत आहेत वारे, काही ठिकाणी बंगाल उपसागरातून येत आहेत आणि ह्या वाऱ्यांमध्ये बाष्प असतं, त्यामुळे ढगाळ वातावरण होते आणि थंडी यामुळे कमी होते. राजस्थान, मध्य प्रदेशसारख्या भागांमुळे या भागांमध्ये या वाऱ्यांमुळे पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. राज्यात जर पाहिलं तर राज्यातही ढग दाटले. धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्यापर्यंत या ठिकाणी चांगल्या प्रकारचे ढग किंवा अहिल्यानगरपर्यंत सुद्धा ढग आहेत आणि या ढगातून खास करून धुळे, नाशिक, जळगावच्या या पट्ट्यामध्ये किंवा पुणे, अहिल्यानगरमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच अति उंचावरील ढग आहे तिकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळपासून ते वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी अति उंचावरचे ढग आहेत. या ढगांमधून पाऊस नसतो, पण यामुळे दिवसा येणारा सूर्यप्रकाश कमी झालेला आहे, त्यामुळे दिवसाचं तापमान काही ठिकाणी थोडंसं घसरलेलं आहे. आणि जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याही राज्यात जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांच्या आसपास ढगाळ वातावरण जास्त करून पाहायला मिळेल आणि झाले तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदमच हलकेसे थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान होईल, मात्र पावसाची शक्यता सध्या तरी नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पण चॅनलला सबस्क्राईब करा.